नमस्कार माता बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
कोण नाही म्हणला,
तर मी आत्ता गेलतो आमची टेम्पो घेऊन, गाडी घेऊन सांगली कुपवाडला.
आब्या म्हणला असेल. मी कुठं काय म्हणतोय, मी तुमचा माझा फोन तर झाला याच्यावर.
मग आता वेळ झाला आहे, घरात जाऊन काय जेवायला मिळत नाही.
अहो आब्या म्हणला असेल, पोती पाटल्यावर आब्याच्या पण मागं आलता हो.
तर आता आपण आलोय बघा इथं मस्तपैकी बिर्याणी खायला. आणि तर त्या बिर्याणीचं नाव काय आहे, काय आहे, कुठं तो पत्ता आहे, तुम्हाला सगळं सांगतो.
आब्या तो पोती पाटल्यावर आब्या काय म्हणला असेल ना.
तर मी आलोय बिर्याणी खायला tasty bites Chinese and biryani हाऊसमध्ये. तर इथं तुम्हाला मिळणार बघा chicken lollipop, chicken Manchurian, gobi Manchurian, chicken noodles, veg soup, chicken chilli, परत chicken triple rice, chicken fried rice हे सुद्धा मिळणार. आणि हे आहेत टेस्टी बाईट्स या हॉटेलचे मालक. मालक, नाव काय तुमचं?
शुभम कुर्ले.
शुभम कुर्ले. तुम्ही कुठे, जयसिंगपूरचंच?
होय.
तर हे जयसिंगपूरचं आहेत. तर किती दिवस, किती वर्ष झालं हॉटेल चालू आहे?
आता तर एक वर्ष झालं चालू आहे.
एक वर्ष झालं हॉटेल चालू आहे. हाय व्यवस्थित गिराईक.
आहे व्यवस्थित.
तर आता तर रेट सांगा मला चिकन बिर्याणी तुमच्याकडे काय काय आहे आणि सगळं त्याचं.
आता चिकन बिर्याणी आपल्या इथे क्वालिटी आहे एकशे तीस रुपये फुल आणि हाफ ऐंशी रुपये असते.
चिकन हा पाचशे रुपये आणि फुल मग ते चिकन दम बिर्याणीमध्ये येणार का साधी?
एकशे तीस. चिकन दम बिर्याणी असणार, तुपातली बिर्याणी असणार.
तर आम्ही मागवल्या तुपातली चिकन दम बिर्याणी, ऑर्डर दिल्या. आता बघूया आता कशी चव आहे, क्वालिटी काय आहे ते नक्कीच सांगतो तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की बघा. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर इथं आल्यात बघा एक ग्राहक आल्यात. तर भावांनो, तुम्ही काय मिळता इथं?
हो काय माहिती.
चव कशी आहे?
अं, चव पण एक नंबर आहे आणि क्वालिटी पण अं, चांगली आहे आणि क्वांटिटी पण भरपूर आहे.
हां, तर मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
एक नंबर आहे आणि रस्सा पण
आमचं घेता काय
हा, तुमचं पण हे पण मामा आल्यात. तुम्ही पण येता काय मामा कायम?
काय म्हणते, आता आज पहिल्यांदा आलोय आणि हा
हा हा हा, तुम्ही पहिल्यांदा आलाय तर तुम्ही पण सांगा नक्की चव कशी आहे खाल्ल्यानंतर.
हा.
परत एकदा तुमचा व्हिडिओ बनवूया. आणि
बरोबर.
tasty bites Chinese and biryani हाऊसचा पत्ता तुम्हाला सांगतो मित्रांनो, जयसिंगपूर शिरूर रोडला के पी टी इंडस्ट्रीज समोर बरोबर चौकात आहे मित्रांनो. आणि रात्री दहा अकरापर्यंत चालू असतंय, दिवसभर चालू असतंय. तर आता मी खाल्ल्यानंतर तुम्हाला सांगतो, तर तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. तर ही आली आली आहे बघा मित्रांनो चिकन बिर्याणी आणि फुल प्लेट आहे. यो आहे रस्सा, त्यासोबत आहे कांदा, लिंबू. आता चव घेऊन सांगतो तुम्हाला मित्रांनो कशी आहे बिर्याणीची. मित्रांनो, सगळ्यात पहिला मी रश्श्याची चव तुम्हाला सांगतो कशी आहे.
नाही, रस्से क्वालिटी चांगली आहे, एकदम तिखट नाही आणि एकदम पण सपक नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, ठसका लागला असा कट नाही. सगळ्यात महत्वाचं हे असते रश्श्यामध्ये. आता तुम्हाला सांगतोय, चिकनचा हाडू आहे, शिजले आणि गरमागरम आहे मित्रांनो. बिर्याणी एकदम गरम आहे, ताजी आहे. इथे सांगतो चव, चिकन बघा असं एकदम सुटसुटीत शिजलंय. आणि तुम्हाला सांगतो आता ते राईस कसा आहे सांगतो, एकदम सुट्टा तांदूळ आहे, सुट्टा भात आहे मित्रांनो आणि एक नंबर चव आहे. आता भुका लागल्यात, कडकडून तीन वाजून गेल्यात. गाडीवर काही टाइम टेबला जेवायला मिळत नाही आम्हाला आणि पोट मारण्यात पण काय अर्थ नाही, कारण काय आहे, काय येईल ते सगळं खाऊन पिऊन आहे हो जीवनात. काय नाही जाय संग, आये नंगे जाएंगे नंगे. तर या मित्रांनो, चालू करतो जेवायला. तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला एकदा- परत एकदा पत्ता सांगतो, जयसिंगपूर शिरोळ रोड, केपीटी चौकामध्ये. तर एकदा अवश्य भेट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.